सर्वांना गुड इव्हनिंग आहे. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक 9 एप्रिल 2024 आणि आपण निफ्टीचं पोस्ट मार्केट अनालिसिस करणार आहोत. निफ्टीचं पोस्ट मार्केट अनालिसिस करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला हिस्टॉरिकल डेटा पाहावा लागेल. सकाळी 9 वाजून किती मिनिटाचा डेटा पाहायचा? 15 मिनिटाचा. सकाळी 9 वाजून 15 मिनिटाला निफ्टीचा सपोर्ट होता 22,600. सपोर्ट होता व्हॉल्यूमचा, सपोर्ट होता व्हॉल्यूमचा, रेजिस्टन्स होता या ठिकाणी 22,700 वर आणि रेजिस्टन्स सुद्धा होता व्हॉल्यूमचा आणि रेजिस्टन्स होता WTB 22,350. 22,350 वर हा रेजिस्टन्स WTB आहे, सपोर्ट आहे स्ट्रॉंग. त्यानंतर 9 वाजून 16 मिनिटाला, 9 वाजून 16 मिनिटाला हा सपोर्ट शिफ्ट झाला 22,600 वरून 22,700 वर आणि हा WTB असलेला रेजिस्टन्स या ठिकाणी 22,800 वर तो WTT झाला. आता या ठिकाणी मार्केटची रेंज कुठून? न्यू EOS, new EOS म्हणजेच एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. किती वाजता समजलं आपल्याला या ठिकाणी? 9 वाजून 16 मिनिटाला, 9 वाजून 16 मिनिटालाच 22,680. तेव्हा प्राइस येत होती 22,677. या ठिकाणी समजून घ्या, तेव्हा प्राइस येत होती 22,677. हे एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट 22,677. 22,677 वरून या ठिकाणी आपल्याला एक कॉलचा ट्रेड भेटलेला आहे न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून. याचा टार्गेट होतं 22,727. जेव्हा जेव्हा सपोर्ट बॉटम पासून टॉपला शिफ्ट होतो, लक्षात आलं, जेव्हा जेव्हा सपोर्ट बॉटम पासून टॉपला शिफ्ट होतो आणि हा रेजिस्टन्स WTT असतो तेव्हा मार्केटमध्ये बुलरन असतं, तेव्हा मार्केटमध्ये बुलरन असतं, लक्षात घ्या. मग बुलरन का आला नाही त्याच्यावर सुद्धा आपण या ठिकाणी सविस्तर चर्चा करणार आहोत. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून आपल्याला ट्रेड भेटला. या ठिकाणी रेजिस्टन्सच्या WTT ची पर्सेंटेज वाढत आहे आणि आपल्या बोलण्या बोलण्यामध्ये रेजिस्टन्स सुद्धा आता बॉटम पासून टॉपला शिफ्ट झालेला आहे, म्हणजे हा बुलरन सिनारिओ आहे. ठीक आहे. 9 वाजून 20 मिनिट आपण या ठिकाणी जवळपास 10:45 पर्यंत लाईव्ह होतो, 10:45 पर्यंत आपण लाईव्ह होतो. त्यानंतर काय काय झालं या ठिकाणी आपण चेक करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला वेळ टाकायची आहे 10 वाजून 30 मिनिटाची. 10 वाजून 30 मिनिटाला support shifted from bottom to top, म्हणजेच 22,600 वरून 22,700 वर हा सपोर्ट शिफ्ट झालेला आहे आणि रेजिस्टन्स हा WTT आहे, रेजिस्टन्स हा WTT आहे, लक्षात घ्या. शिफ्ट झाला होता, परत तो 22,700 वर गेला, 22,700 वरून 22,800 वर आला होता, परंतु तो परत 22,700 या स्ट्राईक प्राइस वर शिफ्ट झाला, म्हणजे टॉप टू बॉटम. आता रेंज कुठून कुठपर्यंत? आता रेंज एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून EOR plus 1 पर्यंत. EOR plus 1 ची व्हॅल्यू किती येत आहे? 22,756. तेव्हा 22,761 अशी येत होती. 22,761 ही EOR plus 1 ची प्राइस होती. ठीक आहे. या ठिकाणी आपल्याला सकाळीच हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासूनचा ट्रेड भेटला होता, लक्षात घ्या. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासूनचा हा ट्रेड आपल्याला 22,677 वरून या ठिकाणी डॉट टू डॉट भेटला होता मित्रांनो.
एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट याचा डायव्हर्जन होतं 22,712च्या आसपास. हे लाईव्ह मार्केटमध्ये आपण या ठिकाणी या ट्रेडला घेतलं होतं. या ठिकाणी 22,761 हे डायव्हर्जन नंबर 2 आलं लक्षात, हे डायव्हर्जन नंबर 2. मग हे रेजिस्टन्स कुठे आहे? रेजिस्टन्स आता परत 22,700 वर शिफ्ट झालाय. सपोर्ट बॉटम पासून टॉपला शिफ्ट झालाय. EOR extension of resistance म्हणजेच 22,712. मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा सपोर्ट हा बॉटम पासून टॉपला शिफ्ट होतो तेव्हा मार्केट एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला हिट करून ते परत एक्स्ट्रा एक स्ट्राईक प्राइस जातं. सपोर्ट आता या ठिकाणी support bottom to top shift झालेला आहे. रेजिस्टन्स सुद्धा बॉटम टू टॉप शिफ्ट होऊन परत तो टॉप टू बॉटम शिफ्ट झालेला आहे. म्हणजे रेजिस्टन्स सुद्धा रेजिस्टन्सने या ठिकाणी बेरिश प्रेशर क्रिएट केलेलं होतं. 22,800 वर आला रेजिस्टन्स, परत 22,700 वर गेला, लक्षात घ्या. मग परत काय झालं, रेंज कोणती, रेंज इथंपर्यंत 22,761 जी काय होती रेंज तेव्हा आता या ठिकाणी 10 वाजून 40 मिनिटाला 22,761 वर या ठिकाणी निफ्टी आहे. म्हणजेच कुठं आहे, EOR +1 वर या ठिकाणी निफ्टी येऊन थांबलेली आहे. मग या ठिकाणी चार्ट ऑफ अॅक्युरेसी 1.0 मधील सिनारिओच्या अगेन्स्ट मध्ये ट्रेड म्हणजेच बेरिश ट्रेड आपण या ठिकाणी घेणार नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण घेणार नाही. का घेणार नाही याची सविस्तर चर्चा आपण आज सकाळी लाईव्ह मार्केटमध्ये केलेली आहे. आजच्या सकाळच्या लाईव्ह मार्केटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डेफिनेटली मिळणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही लाईव्ह पाहिला नसेल तर जरूर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो व्हिडिओ पहा किंवा अगोदर तो व्हिडिओ पहा आणि मग हा व्हिडिओ पहा, ठीक आहे. त्यानंतर पुढं काय काय झालं ते आपण चेक करूयात. 10 वाजून 41 मिनिट, 10 वाजून 41 मिनिट, 42 मिनिट या ठिकाणी हा रेजिस्टन्स 22,700 इथपर्यंतच हा स्टेबल होता. या ठिकाणी 11:30 वाजता परत रेजिस्टन्स 22,800 वर शिफ्ट झालेला आहे. परत रेजिस्टन्स 22,800 वर शिफ्ट झालेला आहे. आता कॉलचा ट्रेड आपण घेऊ शकतो का? या डायव्हर्जनचा ट्रेड आपण घेऊ शकत नाही 22,707 वरून, किंवा परत दुसऱ्यांदा एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट वरून आपण या ठिकाणी ट्रेड घेऊ शकत नाहीत. हा ट्रेड का घेऊ शकत नाहीत? कारण निफ्टीने या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला ऑलरेडी हिट केलेलं होतं. यावेळेस म्हणजे सेकंड टाइम या ठिकाणी हिट करत आहे, त्यामुळे इथून आपण एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट वरून ट्रेड घेऊ शकत नाही. मग ट्रेड कुठून बनेल? ट्रेड घ्यायचे तर ट्रेड बनेल ट्रेड बनेल EOS -1. EOS -1 ची प्राइस किती येत आहे? EOS कुठे आहे या ठिकाणी? EOS -1 म्हणजेच 22,650 डायव्हर्जन हे 22,612, 22,612 इथून आपल्याला सुद्धा या ठिकाणी इथून सुद्धा आपल्याला एक छान ट्रेड भेटलेला आहे 22,612 या ठिकाणी. हे dot to dot trend line आहे, हे 22,612. मित्रांनो हे आहे पॉवर ऑफ LTP हे 22,612. हा ट्रेड हा किती पॉईंटचा ट्रेड आहे? हा ट्रेड किती पॉईंटचा आहे? 22,612 वरून हा ट्रेड जवळपास ऑलमोस्ट 58 ते 60 पॉईंटचा ट्रेड हा आपल्याला 10 मिनिटांमध्ये भेटलेला आहे. हा ट्रेड जर कोणी घेतला असेल तर हा ट्रेड सेफ होता, या ठिकाणी लक्षात ठेवा. हा ट्रेड जर कोणी घेतला असेल तर या ठिकाणी हा ट्रेड सेफ होता. जर या ठिकाणी UR+1 वरून जर कोणी बेरिश ट्रेड घेतला असेल तर तो ट्रेड रिस्की ट्रेड होता, हे या ठिकाणी लक्षात ठेवा. मग आता आपण हिस्टॉरिकल डेटा पुढे पुढे चेक करूयात. हा रेजिस्टन्सच्या WTB ची पर्सेंटेज बघा, 22,700 वर 99.13%. हा 22,700 वरूनच गेलेला आहे 22,800 वर, लक्षात घ्या. हा कुठून नवीन ठिकाणी शिफ्ट झालेला नाही किंवा कोणत्या नवीन ठिकाणाहून हा गेला नाही. आलं लक्षात? हा रेजिस्टन्स कुठून नवीन ठिकाणी कुठे गेलेला नाही, लक्षात घ्या. 11:38 या ठिकाणी आपण 12:38चा टाइम चेक करूया, कारण असं नवीन काही सिनेरिओ क्रिएट झाला नाही. ठीक आहे, या ठिकाणी सपोर्ट आणि रेजिस्टन्स तसाच आहे. 1:30 1:30 परत हाच रेजिस्टन्स 22,700 वर या ठिकाणी शिफ्ट झालेला आहे. पुढं काय झालं? पुढं काय झालं? आता रेजिस्टन्स 22,800 वरून 22,700 वर आला. मग अशा वेळेस मार्केटची रेंज कुठपर्यंत? EOS -1, EOS -1 अर्थात या ठिकाणी 22,612, 22,612 वरून या ठिकाणी आपल्याला एक डॉट टू डॉट ट्रेड भेटलेला आहे, लक्षात घ्या. डॉट टू डॉट ट्रेड या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे. आजच्या मार्केटमध्ये म्हणजे पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये एवढंच आहे मित्रांनो, याच्या पलीकडचं काहीच नाही, लक्षात घ्या. आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसमध्ये एवढंच आहे, याच्या पलीकडं काहीही नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून स्टॉक मार्केट प्रॉपर कोणत्या पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती जास्तीत जास्त मराठी लोकांना होईल. या ठिकाणी 1:42 झालेली आहेत. ठीक आहे, डायरेक्ट आपण 2:42 टाकूया. 2:42 म्हणजे 2:30च्या नंतर आपण या ठिकाणी कोणताही ट्रेड करत नाही. झाला कार्यक्रम. काय झालं? सपोर्ट कुठं आहे? सपोर्ट याच ठिकाणी 22,700. या रंगावर नका जाऊ, फक्त इमॅजिनरी लाईन खाली गेलेली आहे. सपोर्ट इथंच आहे, लक्षात घ्या. आणि हा सपोर्ट काही WTB वगैरे नाही, आलं लक्षात? सपोर्ट WTB वगैरे काहीही झालेला नाही.
पण आपल्याला जो शेवटचा कॉलचा ट्रेड भेटलेला आहे तो किती वाजता भेटलेला आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. शेवटचा कॉल या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे 2 वाजून 15 मिनिटाला आणि 2 वाजून 20 मिनिटाला या ठिकाणी आपलं कार्यक्रम संपला, म्हणजे प्रॉफिट बुक करून आपण बाहेर पडलो. 2:30च्या नंतर आपला आणि ऑप्शन चेनचा काहीही संबंध नसतो. आलं लक्षात? तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आजच्या लाईव्ह मार्केटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. सर्वांना धन्यवाद आणि परत एकदा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.